दुधनी येथील प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते आझमभाई शेखजी यांच्या वतीने मोहरम निमित्त सुगंधी शरबत वाटपाचा स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. सामाजिक सलोखा, मानवतेचा संदेश आणि मोहरमच्या पवित्र दिवसाचे औचित्य साधून हा उपक्रम पार पडला. या उपक्रमावेळी अक्कलकोट तालुक्याचे दानशूर कर्णशंकर मालक मेहत्रे, मुस्लिम समाज अध्यक्ष जिलानी नाकेदार, युवा नेते बसवराज हौदे, बसवराज गुरुभेट्टी, सिद्धाराम गद्दी, मनोज गद्दी, जावीद शेखजी, मेहबूब शेखजी, यासीन शेखजी, अशफाक शेखजी, गैस शेखजी, हसन शेखजी, साजिद शेखजी, सय्यद जमादार, अली जिडगे, मेहराज जिडगे तसेच शेखजी कंपनी ग्रुपचे सर्व सदस्य यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या उपक्रमामुळे समाजात बंधुता, प्रेम आणि एकोपा निर्माण होतो असा विश्वास उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला. आझमभाई शेखजी यांनी दरवर्षीप्रमाणे यंदाही अत्यंत उत्साहाने आणि नियोजन पद्धतीने हा उपक्रम यशस्वी केला. त्यांच्या या सामाजिक कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.